नमस्ते, गुड मॉर्निंग. मी विद्या गोरे आजच्या जीवन आनंद या सदरामध्ये सर्वांचे स्वागत करते. यात आज आपण बघूयात ठाणे येथून महेश भानुशाली यांनी जे रम्य ते बघून या हे त्यांचं मनोगत व्यक्त केलं आहे. जेथे राहावयाचे तेथे सौंदर्य निर्माण करावयाचे हा मानवाचा धर्म आहे. मन, बुद्धी, वाचा आणि देहाच्या विविध शक्ती यांचा उपयोग सौंदर्य पोषणासाठी करणे म्हणजे सौंदर्याभिरुची. सुंदर वस्तू शोधणे, निर्माण करणे, सांभाळणे, जोपासणे, वाढवणे, टिकवणे, कुठल्याही सौंदर्याला कधीही धक्का लागणार नाही याची काळजी वाहणे या आणि अशा वृत्ती जेथे असतील तेथे सौंदर्याभिरुची आहे असं समजावं. तेथेच जीवन सुख आहे, पर्यायाने आनंद आहे. अनेक पशु पक्षी अतिशय सुंदर दिसतात, पण ती त्यांना निसर्गाची, पर्यायाने देवाची देणगी आहे. त्यासाठी ते स्वतः जाणीवपूर्वक प्रयत्न करीत नाहीत. घराच्या मागच्या झाडांवर चपळ खारीचे धावणे मी नेहमीच बघतो. धावता धावता ती थबकते, वळून पाहते, गोंडेदार शेपूट हलवते व बघता बघता दुसऱ्या फांदीवर निघून जाते. ते सर्व काही सुंदर असते. राणीच्या बागेत हरणांचे डोळे तर सशांच्या पांढरे शुभ्र मऊ मखमली अंग, मोराचा पिसारा, वाघाचे पट्टेदार धिप्पाड शरीर, हत्तीचे पांढरे शुभ्र दात, लांब सोंड आणि डौलदार चाल या सर्व गोष्टी सुंदर असतात. पण कोणासाठी? मनुष्यासाठी. कारण आपल्या ठिकाणी सौंदर्य भावना असते, तोच जीवन आनंद आहे. आरडाओरड करण्यासाठी शक्ती लागत नाही, तर शांत राहण्यासाठीच अधिक शक्ती लागते. आणि यास जर अध्यात्माची जोड असेल तर संयम राखणे सोपे जाते. संयमी मन ही दुर्बलतेची निशाणी नसून आत्मिक शक्तीचा साक्षात्कार असतो. शांत राहणे हा पराभव नसून प्रगल्भतेची ताकद असते, कसोटी असते. गुरुजींच्या संगमेश्वराच्या मठात दर पावसाळ्याच्या सुरुवातीस काही संन्याशी राहावयास येतात. नुकताच पावसाळा सुरू झाला होता आणि एक संन्यासी मठाकडे येताना दोन्ही बाजूला काहीतरी फेकीत येत होता. परत झोळीत हात घालून तेच करीत होता. त्यांना विचारले, महाराज, आपण हे काय करत आहात? ते म्हणाले, या फुलझाडांच्या बिया आहेत आणि पाऊस पडल्यावर रोपे उगवतील, लवकरच त्यांच्यावर मोठमोठी रंगीबिरंगी फुले येतील.
आहा, दोन्ही बाजूंनी फुलेच फुले. मग हा रस्ता किती बरे रमणीय वाटेल. ते संन्यासी पुढे म्हणाले, मी हेच काम करीत करीत इतर पडेल ती काम करतो. मात्र दिवाळीचा पाडवा झाल्यावर अन्यत्र जातो. हा माझा छंद आहे. येथे मी फळझाडांना, फुलझाडांना खत घालतो. मठ परिसर झाडझूड करून स्वच्छ ठेवतो. नंतर धार्मिक ग्रंथाचे पारायण करून भजन, पूजन, ध्यान करतो. म्हणून ठायी ठायी सौंदर्य निर्मिती करून त्या परमसुंदराची पूजा करतो. व ते मोठ्या गुरुजींना खूप आवडते. यात आपले जीवन सफल होते. एक जीवन आनंदच आहे. तो मला अनुभूतीतून प्राप्त होतो. प्रतिवर्षी हजारो रसिक काश्मीर, गोवा, वेरूळ, अजिंठा, कोणार्क, चारधाम इत्यादी ठिकाणी जातात. काही हिमालयाच्या पाव पायथ्यावरून त्यांच्या सुवर्णकांती शिखरांकडे टक लावून बघतात, तर काही समुद्रकिनारी जाऊन लाटांचे तांडव पाहतात. उगवत्या आणि मावळत्या सूर्यबिंबाची शोभा मी सूर्यमाळ, जव्हार तसेच कन्याकुमारीला बघितली. स्वामी विवेकानंदांचे शिळास्मारक इतके रमणीय आहे की तेथे गेल्यावरच त्याचे महत्त्व उमगू शकते. यासाठी आयुष्यभर पैसा पैसा न करता वेळ काढून तेथे जाणे आहे. पंढरपूरच्या वारीचा आनंद आणि परम पांड पांडुरंगाचे दर्शन किती सुखकारक आहे हे स्वानुभवातूनच दिसते. जे रम्य ते बघुनिया मज वेड लागे, गाणे मनात होय जीवन गाणे. मानवी जीवन हे संघर्षमय असले तरी खाली ओढणारे जडतत्व आणि वर उचलणारे नीतितत्व यांच्या चढाओढीतून माणसाला आधार देणारी आणि सांभाळणारी कलेच्या, अनुभूतीच्या, क्रीडेच्या रूपाने गवसलेली जी शक्ती तीच सौंदर्य उपासना. म्हणजे आपण आज आनंदी दिसण्यासाठी जितकी धडपड करतो तितकीच किंबहुना त्यापेक्षा अधिक धडपड त्याने जीवन आनंदी करण्याकरता केली पाहिजे. हीच जीवनाची सार्थकता. धन्यवाद.